मी म्हैसूर झूला गेले होते, कर्नाटकला, म्हैसूरला.
हं, हं. हं. हं.
आणि त्यावेळेस काय झालं की माझी फॅमिली पूर्ण म्हैसूर आणि माझा जो मामा आहे त्यांनी थोडंसं नाही काय, तू त्याला सांग बरं थांब बाहेर यायला. टायगरचं कसं होतं ना, ते अशी घिरट्या मारत असतात, तुम्ही बघितलं असेल झूमध्ये, आत जातात बाहेर येतात, ते भूक लागली असेल किंवा काय झालं असेल तर.
हं, हं. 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 हां.
व्हाईट टायगर होता तो आणि आत गेला बाहेर येत होता, आत गेला बाहेर. आणि एका पॉईंटला ना आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो त्या स्पॉटवरती बघायला त्याला, एक तर ते खूप लांबून दिसतात, त्यांचं एक वेगळं स्पेस क्रिएट केलेलं असते, तो दिसला नाही मला.
हं, हं. हं.
मग मला माझा मामा बोलला की बघ बरं ट्राय कर, त्याला बोलव बरं बाहेर, बघू येतो का.
हं.
मी म्हणलं थांब मी ट्राय करते. आता हे एखाद्या वेळेस किंवा काहीतरी होतं की तुम्ही कम्युनिकेट करून ॲनिमलला काहीतरी करायला सांगू शकता.
हं.
नेहमी नेहमी नाही की तू उठ बस, इथे नको सू करू, तिकडे नको करू, असं आपण नाही करू शकत. We cannot command animals.
हं, हं. हं, हं.
मग मी त्याला रिक्वेस्ट केली की एकदा एक काम कर, एकदा फक्त बाहेर ये, मला बघायचंय तुला, फोटो काढू दे, एकदा तोंड दाखव, वाटलंच तर परत जाऊन बाहेर नको येऊ.
हं. हं.
मग तो म्हणला ठीक आहे थांब 5 मिनिट. त्यांनी तिथे पण मला 5 मिनिटं दिले आणि एकदम रुबाबशीर बोलला, म्हणलं ठीक आहे थांबतो.
हं.
मी म्हणलं थांबा 5 मिनिटं.
टायगरचा काय अनुभव होता?
मी म्हैसूर झूला गेले होते, कर्नाटकला, म्हैसूरला.
हं, हं. हं. हं.
आणि त्यावेळेस काय झालं की माझी फॅमिली पूर्ण म्हैसूर आणि माझा जो मामा आहे त्यांनी थोडंसं नाही काय, तू त्याला सांग बरं थांब बाहेर यायला. टायगरचं कसं होतं ना, ते अशी घिरट्या मारत असतात, तुम्ही बघितलं असेल झूमध्ये, आत जातात बाहेर येतात, ते भूक लागली असेल किंवा काय झालं असेल तर.
हं, हं. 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 हां.
व्हाईट टायगर होता तो आणि आत गेला बाहेर येत होता, आत गेला बाहेर. आणि एका पॉईंटला ना आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो त्या स्पॉटवरती बघायला त्याला, एक तर ते खूप लांबून दिसतात, त्यांचं एक वेगळं स्पेस क्रिएट केलेलं असते, तो दिसला नाही मला.
हं, हं. हं.
मग मला माझा मामा बोलला की बघ बरं ट्राय कर, त्याला बोलव बरं बाहेर, बघू येतो का.
हं.
मी म्हणलं थांब मी ट्राय करते. आता हे एखाद्या वेळेस किंवा काहीतरी होतं की तुम्ही कम्युनिकेट करून ॲनिमलला काहीतरी करायला सांगू शकता.
हं.
नेहमी नेहमी नाही की तू उठ बस, इथे नको सू करू, तिकडे नको करू, असं आपण नाही करू शकत. We cannot command animals.
हं, हं. हं, हं.
मग मी त्याला रिक्वेस्ट केली की एकदा एक काम कर, एकदा फक्त बाहेर ये, मला बघायचंय तुला, फोटो काढू दे, एकदा तोंड दाखव, वाटलंच तर परत जाऊन बाहेर नको येऊ.
हं. हं.
मग तो म्हणला ठीक आहे थांब 5 मिनिट. त्यांनी तिथे पण मला 5 मिनिटं दिले आणि एकदम रुबाबशीर बोलला, म्हणलं ठीक आहे थांबतो.
हं.
मी म्हणलं थांबा 5 मिनिटं.
टायगरचा काय अनुभव होता?
मी म्हैसूर झूला गेले होते, कर्नाटकला, म्हैसूरला.
हं, हं. हं. हं.
आणि त्यावेळेस काय झालं की माझी फॅमिली पूर्ण म्हैसूर आणि माझा जो मामा आहे त्यांनी थोडंसं त्याला सांग बरं थांब बाहेर यायला. टायगरचं कसं होतं ना, ते अशी घिरट्या मारत असतात, तुम्ही बघितलं असेल झूमध्ये, आत जातात बाहेर येतात, ते भूक लागली असेल किंवा काय झालं असेल तर.
हं, हं. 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 हां.
व्हाईट टायगर होता तो आणि आत गेला बाहेर येत होता, आत गेला बाहेर. आणि एका पॉईंटला ना आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो त्या स्पॉटवरती बघायला त्याला, एक तर ते खूप लांबून दिसतात, त्यांचं एक वेगळं स्पेस क्रिएट केलेलं असते, तो दिसला नाही मला.
हं, हं. हं.
मग मला माझा मामा बोलला की बघ बरं ट्राय कर, त्याला बोलव बरं बाहेर, बघू येतो का.
हं.
मी म्हणलं थांब मी ट्राय करते. आता हे एखाद्या वेळेस किंवा काहीतरी होतं की तुम्ही कम्युनिकेट
टायगरचा काय अनुभव होता?
मी म्हैसूर झूला गेले होते, कर्नाटकला, म्हैसूरला.
हं, हं. हं, हं.
आणि त्यावेळेस काय झालं की माझी फॅमिली पूर्ण माझं आणि माझा जो मामा आहे त्यांनी थोडंसं नाही काय, तू त्याला सांग बरं थांब बाहेर यायला. टायगरचं कसं होतं ना, ते अशी घिरट्या मारत असतात, तुम्ही बघितलं असेल झू मध्ये, आत जातात बाहेर येतात, ते भूक लागली असेल किंवा काय झालं असेल तर.
हं, हं. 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 हां.
व्हाईट टायगर होतं, त्याला काहीतरी करायला सांगू शकता.
हं.
नेहमी नेहमी नाही की तू उठ बस, इथे नको सू करू, तिकडे नको करू, असं आपण नाही करू शकत. We cannot command animals.
हं, हं. हं, हं.
मग मी त्याला रिक्वेस्ट केली की एकदा एक काम कर, एकदा फक्त बाहेर ये, मला बघायचंय तुला, फोटो काढू दे, एकदा तोंड दाखव, वाटलंच तर परत जाऊन बाहेर नको येऊ.
हं. हं.
मग तो म्हणला ठीक आहे थांब 5 मिनिट. त्यांनी तिथे पण मला 5 मिनिटं दिले आणि एकदम रुबाबशीर बोलला, म्हणलं ठीक आहे थांबतो मी, म्हणलं थांबा 5 मिनिटं.
हं. <chuckles>
तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब।